मराठवाड्याचा अनुशेष भरावा या मागणीसह इतर विविध मागण्यांकरिता सकल मराठा समाजातर्फे क्रांती चौक येथे आज धरणे आंदोलन करण्यात आले. जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी देखील या ठिकाणी भेट देत संबंधित प्रश्न लवकरच मार्गी लागतील असे आश्वासन माध्यमांशी बोलताना दिले.
मराठा मराठवाड्याचा जो अनुशेष बाकी आहे तो सोळा सप्टेंबर पर्यंत यांनी.
जाती धर्माच्या लोकाला, सगळ्या पक्षाच्या लोकाला आणि सगळं जे काही संघटन आहे वेगवेगळ्या संघटनेला एकत्र करून, मग ते रेल्वेचे प्रश्न असतील, वैधानिक विकास मंडळाचा प्रश्न असेल, या संदर्भात एकत्र येऊ आणि रस्त्यावर एकत्र येऊन केंद्र सरकारला ते भाग पाडू. तुम्ही आरक्षणाचा आणि मराठवाड्याच्या बॅकलॉगची सरमिसळ करू नका. आरक्षण मिळाल्यानंतर माणसं पुढे जातील, तो भाग परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहून दिलेला आहे. सगळ्यांना सारखी वागणूक देण्यासाठी आरक्षणाची तरतूद केलेली आहे. सगळेजण जे मागं पडलेले त्यांना पुढे आणण्यासाठी आरक्षणाची तरतूद आहे. आम्ही मराठवाड्याचा विषय बॅकलॉगवर बोलतोय, तुम्ही बॅकलॉगचा आणि आरक्षणाचा प्रश्न एकत्र करू नका. नाही, दोन वेगवेगळे प्रश्न आहेत.
सांगितलंय की डॉक्टर कल्याण काळे साहेब आमचे खासदार आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही संपूर्णपणे मराठवाड्यातल्या खासदाराची आणि आमदाराची आणि संपूर्ण संघटनेच्या लोकांची मिटिंग घेऊन लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांकडे जाणार आहोत आणि आमचा प्रश्न मिटवण्यासाठी आम्ही मोठं आंदोलन या ठिकाणी उभं करणार आहोत. मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही क्लिअर सांगितलेलं आहे की मराठवाड्यामध्ये झेंडा वंदनाला मुख्यमंत्र्यांनी येऊ नये, त्यांचा अपमान होईल. धन्यवाद. मी प्राध्यापक चंद्रकांत मराठ, सकल मराठा समाज व छत्रपती शिवचरित्र पारायण सोहळा समितीचा संस्थापक अध्यक्ष.